बाळ फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय? सगळं रेडीमेड.
आजी हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड मनावर रेंगाळणार.
सिंधुदुर्ग जिल्ह्यातील साई भक्तांनी एकत्र येत श्री साईबाबा चॅरिटेबल ट्रस्ट स्थापन केली आहे. या ट्रस्टच्या माध्यमातून आरोग्य शैक्षणिक रोजगारविषयक यांसह समाजोपयोगी उपक्रम राबविले जाणार आहेत. तसेच कणकवली शहर सुशोभीकरणाचे काम ट्रस्टद्वारे केले जाणार आहे. विद्यार्थी अधिकारी बनण्यासाठी स्पर्धा परीक्षा विषयक मार्गदर्शन केंद्र सुरू केले जाणार आहे. जिल्ह्यात सध्या युवक युवती आत्महत्या करीत आहेत. या आत्महत्या रोखण्यासाठी जिल्ह्यातील प्रत्येक शाळेत कॉलेजमधील विद्यार्थ्यांचा मानसोपचार तज्ज्ञांशी त्यांचा संवाद घडून आणणार आहोत अशी माहिती सामाजिक कार्यकर्ते तथा श्री साईबाबा चॅरिटेबल ट्रस्ट विश्वस्त विशाल कामत यांनी दिली. तसेच ज्यांना सामाजिक कार्याची आवड आहे त्यांनी ट्रस्ट समाजोपयोगी कार्यात सहभागी व्हावे असे आवाहन श्री कामत यांनी केले. जाणवली येथे आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेत श्री कामत बोलत होते. यावेळी राजन परब सचिन भाडगुत अमोल नष्टे गणेश काटकर हे उपस्थित होते.
बाबा आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू? मलाही खावीशी वाटतीये.
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow डॉट कॉम.